नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शिरवळ येथे भव्य बैलगाडा शर्यत भरवल्या गेल्या होत्या आणि मित्रांनो, आजच्या मैदानात सप्त हिंद केसरी bakasur सुद्धा येणार होता. पण मित्रांनो, bakasur सध्या खूप दाट पळतोय, एक दिवसाच्या गॅपने पळतोय. त्याच्यामुळे जे bakasur प्रेमी आहेत त्यांची अशी इच्छा होती की मोहित शेठ यांनी bakasurला थोडा आराम दिला पाहिजे. आणि मित्रांनो, आज बैलगाडी प्रेमींची जी इच्छा होती त्याला निसर्गाची साथसुद्धा मिळाली, कारण जोरदार पाऊस पडतोय आज घाटामध्ये, त्याच्यामुळे शिरवळचं मैदानसुद्धा कॅन्सल झालं. आणि पुढील चार पाच दिवस जर आपण बघायला गेलो तर बहुतेक मैदानं कॅन्सल झाली आहेत. मित्रांनो, आता पावसाळा आहे म्हणून कदाचित मोहिल शेठ त्याला सतत पळवत असतील, परंतु सप्त हिंदकेसरी bakasur जरी दाट पळाला तरीसुद्धा कंटिन्यू नंबरमध्ये राहतोय. आणि मित्रांनो, येत्या एकवीस तारखेला भव्य दिव्य मैदान पेडगाव केसरी मैदान होणार आहे आणि या मैदानात सप्त हिंद केसरी bakasur हा पळणार आहे. आणि मित्रांनो, पेडगाव केसरी या मैदानाचं बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप नाव आहे, कारण या मैदानाचं नियोजनसुद्धा तेवढंच भारी असतं. मित्रांनो, या मैदानात जे नंदी गटपास होतात, त्याच्यानंतर सेमीपास होतात किंवा जे नंदी फायनलमध्ये असतात त्या नंदींची आठवण इतिहासामध्ये कोरली जाते. कारण या मैदानाला पुसेगाव हिंदकेसरीनंतर आपण बघायला गेलो तर या मैदानाला खूप प्राधान्य आहे. आणि मित्रांनो, या मैदानात सप्त हिंदकेसरी bakasur सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारा नंदी म्हणजे संभाजीनगरचा लखन पळणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, बैलगाड्या प्रेमींना चांगला असा स्पीड बघायला मिळेल आणि डोळ्याची पारणं फेडणारी लढत बैलगाडी प्रेमींना बघायला मिळेल. आणि मित्रांनो, ह्या मैदानात टॉपचे सुद्धा नंदी खूप येणार आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.